सांगली लोकसभेचा महाविकास आघाडीतला तिढा अद्याप सुटलेला नाही. मात्र आता काँग्रेसने सांगलीच्या जागेसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी सांगली जिल्ह्यातले नेते मुंबईमध्ये तळ ठोकून असून कोणत्याही परिस्थितीत जागा काँग्रेसलाच मिळाली पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडण्यात येत आहे. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाने प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभेची जागा कोणाला जाणार हा प्रश्न अद्याप कायम आहे. सांगली लोकसभा काँग्रेसचा पारंपरिक गड मानला जातोय. या मतदारसंघात काँग्रेसची सध्या मोठी ताकद आहे. 2 आमदार, स्थानिक सहकारी संस्थावर, त्याचबरोबर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये असणारी काँग्रेसची ताकद या पार्श्वभूमीवर सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी अशी आक्रमक भूमिका आता जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या नेत्याकडून घेण्यात येत आहे. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सध्या जिल्ह्यातील सर्वच दिग्गज नेते विशाल पाटलांसह मुंबईत तळ ठोकून आहेत. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळाली पाहिजे अशी आक्रमक भूमिका कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत सगळ्यांनीच घेतली आहे.
सांगली लोकसभेच्या संदर्भामध्ये अनेक विषय चर्चा चाललेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये खुलासा असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये आघाडी झालेली आहे आणि आघाडीमध्ये जर ज्यावेळेला ही आघाडी ठरत असते त्यावेळेला महाराष्ट्रातील किती जागा कोणत्या पक्षाला द्यायच्या या संदर्भामध्ये चर्चा होते. मग त्या पक्षातले लोक कुणाला तिकीट द्यायचं किंवा कुणाला आपला उमेदवार बनवायचा या संदर्भात चर्चा करतात. महाराष्ट्रामधल्या अजून आघाडीच्या पूर्णतः सीटा किती कुठल्या पक्षाला द्यायचे हे ठरलेलं आहे असं मला वाटत नाही किंवा ती त्या संदर्भामध्ये कोणती एकत्रित बैठक झालेली नाही. आज काँग्रेस वर्किंग कमिटीची दिल्लीमध्ये बैठक आहे, त्या ठिकाणी बरेच काही घटना ठरणार आहेत. सांगली जिल्हा हा वसंतदादाच्या विचाराचा जिल्हा आहे आणि अशामध्ये वसंतदादांच्या विचारानं चालणाऱ्या या जिल्ह्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जे शेतकरी संघटनेच्या नावावर आम्हाला लढावं लागलं होतं मजबुरीनं, परंतु तरी देखील त्या अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही 3.5 लाखाच्या आसपास आणि महाआघाडीची धर्मनिरपेक्ष मतं होती तीही 3 लाखाच्या आसपास होती. म्हणजे ते काय विचारानं भारलेली लोकं होती, ते काय त्यांची एकत्रित मताची बेरीज बघितली तर त्यावेळेला भाजपनं कमी मतं घेतलेली होती. अशा अवस्थेमध्ये काँग्रेसचं परंपरागत असणारा हे मतदारसंघ अनेक वेळेला प्रतीक पाटील असतील, प्रकाश बापू पाटील असतील, शालिनीताई पाटील असतील, वसंतदादा पाटील असतील, ह्या सगळ्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि एका अर्थानं वसंतदादाच्या विचाराच्या जिल्ह्याला पुन्हा एकदा वसंतदादाच्या वारसांची गरज भासू लागलेली आहे. योग्य प्रतिनिधी म्हणून वसंतदादाच्या घराला पुन्हा एकदा प्रतिनिधित्व देण्यासाठी काँग्रेस कार्यरत आहे, काँग्रेसचे प्रयत्न चालू आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये आघाडी धर्म सोडून एखाद्याने एखाद्या पक्षाची भूमिका अडामेंटपणे मांडली तर त्याच्यामुळं आघाडी धर्माला बाध होईल आणि म्हणून आमच्या जबाबदारीनं आम्ही बोलत आहे आणि जबाबदारीने सगळ्या पक्षाने वागलं पाहिजे. केवळ काँग्रेसनं मोठा भाऊ म्हणून किती लोकांचं सहन करायचं ह्यालाही मर्यादा असतात. त्यामुळं आघाडी धर्म पुढं न्यायचं असेल तर सगळ्यांनी एकत्रितरित्या ही सगळी उमेदवारी जाहीर केली तर बरं होईल. तथापि वसंतदादाच्या घराण्यातनं लोकांची मागणी अशी आहे की वसंतदादाच्या घराण्याला कोणत्याही परिस्थिती यावेळेला निवडून द्यावं, अशी खालील कार्यकर्त्यांची, तरुणांची, शेतकऱ्यांची, शेतमजुरांची ह्या सगळ्यांची मागणी असल्यामुळं आम्ही ती मागणी तशा पद्धतीनं आमच्या पक्षश्रेष्ठींसमोर ठेवलेली आहे आणि पक्षश्रेष्ठींनीसुद्धा आमचं हे म्हणणं मान्य केलेलं आहे तत्वतः. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि आघाडी धर्म म्हणून प्रत्येक गोष्ट बोलावी जर आघाडी असेल तर. व्यक्तिगतरित्या प्रत्येक पक्षानं आपली भूमिका मांडणं हे योग्य नाही असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं.